काल रात्री सपान पडले, सपनात आले तुम्ही न बाई मी बडबडले. गालावरती खुना बघून आई म्हणाली काय घडले, आता सांगू कशी बोलू कशी, नाव कुणाचं घेऊ कशी. चला आपली आता सरी कुठे गेली असेल तर येऊ. मला म्हणली होती ऊस निंदायचा बाकी राहिला तर ऊसातच गेली असेल. तिला आवाज देतो, जेवण करतो आणि नाशिकला जायचंय मला आता. ए सरी, ए सरी, अरे सरी, अरे काय ऊस निंदून राहिली काय गाड्या इकडे काय म्हणती कुण
काय काय म्हणता?
काय म्हणता म्हणजे ओळख बरं काय म्हणत असेल.
अहो का आवाज देताय सांगा ना.
जेवायचं आहे, भूक लागली, समजत नाही का?
जा मग असं असल घरात खाऊन घ्या, मला नका आवाज देऊ.
न्याहारीचा टाइम झाला ना. म्हणजे
मला नाही यायचं घरी,
हाय का?
मला नाही यायचं घरी.
मग
मी कुठं बी जाईल पण मला घरी नाही यायचं.
कुठं जाशील?
म्हाताऱ्या वयात पण घरातला संसार करावा लागतोय.
मग काय बिघडलं? अरे
अहो आजूबाजूच्या बाया बघा ना, पोरं मोठे मोठे झाले, सुना आल्या मस्त खाटावर बसून मस्त जेवता.
काय बघा त्या,
मी अजूनही तिथे.
तुला एक म्हण माहितीये का, आया बायाचं अजिबात बघू नको, लोकाची परी आणि आपली आंधळी बरी ही म्हण आहे, कळलं का?
मला नाही यायचं, मला यायचं नाही.
लोकांच्या बाय लोकांच्या बायका किती बी सुंदर असू दे, त्या काही उपयोगाच्या नसत्या. आपण आहे ना असं भांडतो असं गोड होतो, तेच करायचे. चाल स्वतः.
त्यांना पाहायला लय छान वाटतं तुम्हाला, लोकांच्या परांना पाहायला लय छान वाटतं.
हा अरे तुला मग
हा बरं आहे का, बरं आहे का, बरं आहे का, तोंड वासून बोलता चष्म्यावर करून.
अरे मग मग अरे मग मग स्वभाव तसा.
आ आला फोन, आला फोन, मिनिटात फोन वाजतो.
हा हा
मी काय म्हणते, मला यायचं नाही, तुम्हाला जायचं जा, मला काही नका सांगू.
हा
स्वयंपाक करून जेवण कुत्रा मांजरा खाता, सुनाला करा, लोकाला करा, त्याला करा, त्याच्या गणगोताला करा, कशाला करू मी? मला करायचंच नाही कोणाला स्वयंपाक. मरू दे, उपाशी राहिले तर राहिले, जेवण तरी करते मी.
ए सरी
हा
कुठे चालली? मी आलो तू कुलूप लावली लगेच चालली.
मळ्यात चालले होते मी, चालले होते जेवायला.
कशाला जेवायला?
हा
हा डबा घेऊन आणि माझा
हा तुम्ही राहा ना उपाशी,
तो टाळक ठिकाणी आहे ना. अरे मला जेवण दे, मला नाशिकला जायचंय.
मी तुमच्यासाठी स्वयंपाक नाही केलाय, नाही केला,
नाही नसेल केली तर मग हा कोणाचा डबा तुझा आहे ना, दे ना मग इकडं.
तो माझा आहे.
ए बा कशाचा राग कशाचा न कडू.
कशाला
हा तुला तुझा भाऊ आला मग पटकन स्वयंपाक करती, बाप आला पटकन स्वयंपाक करती, आणि तुला माझा मी हक्काचा नवरा आहे तुझा वाला, आणि तू आता कुशाल म्हणती.
म्हणजे तुमची बहीण आली तेव्हा स्वयंपाक नाही करत?
अरे नाही करते
हा तुमची बहीण आली तेव्हा स्वयंपाक नाही करत, उपाशी ठेवते तिला?
या बाई, तुझी ऍक्शन आहे ना अशी शोभत नाही बरं का तुला.
हा सांगा ना, तुमची बहीण आली तिला उपाशी ठेवते, तुमचं गणगोत आलं त्यांना उपाशी ठेवते.
म्हणजे नाही करती ना, करती करती पण कशी कशी आपट धोपट करून करती, प्रेमाने नाही करीत तू.
हा हा
मला बाई माणसाचे ना नखरे म्हणण्यापेक्षा खरोखर बाई माणसाचे हावभाव नखरे समजत्या. आदळ आपट करून मा बहिणीला जेवू घालती, बरं जाऊ दे आपू काही कवय ना, ते बी सहन करतो.
मला काही सांगू नका, मला फारकत पाहिजे, मला फारकत पाहिजे, मला फारकत पाहिजे, मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
पण तू कशाला अर्धा अर्ध खरोखर डबा अर्धा डबा. हा असं नको करू या वयामध्ये.
मला नाही राहायचं. नाही,
फारकती घ्यायचं वय असतं, त्याला काही नियम अटी आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मला काही सांगू नका.
फारकती कोणाच्या होत्या? ज्याचं लग्न झालं वर्ष दोन वर्षामध्ये खटके उडाले त्यांच्या फारकती होतात. आणि फारकती झालेल्या बाईला म्हणजे तिचं वय जर पंचवीस तीस असेल तर तिचा कोणी बी नवरा होतं. आता तो कोणी नवरा होईल का आणि मला कोणी बायको देईल का? डोकं ठिकाणी आहे का तुझं वालं? आता वय वर्ष साठ झालं माझं वालं,
तुमचं सत्तर वर्ष झाल्यानंतर तुम्हाला बायका भेटतील.
कश काय भेटतील? आणि मी करील का?
हा,
अरे मी करणार नाही ना, भेटतील तरी करणार नाही ना.
अहो ते अण्णासोबत जाता तिकडे मळ्यात गुलगुलू बोलता कानाकोपऱ्यात मळ्यामध्ये, तेव्हा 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 ए काम झालं का, असं झालं का, भाकर खाल्ली का, ये तू जेवली नाही तर ये माझा डब्बा खा.
त्याच्या आलं
तिच्यासाठी डब्बा करते का मी?
म्हणजे संशय.
आ, तिच्यासाठी डब्बा करते?
तरी म्हणलं तुला एवढा राग का म्हणून येऊ राहिला, म्हणजे तू माझ्यावर संशय घेऊ राहिली ब, असंच ना?
हा हा मग आता तुम्ही तरुण आहे ना हो, बावीस वर्षाचा तरुण बाळ आहे तुम्ही.
हम्म अरे तरुणपणामध्ये तू संशय घेतला नाही खुशाल, आता संशय घेती, तुला काही वाटत का नाही सरे?
हा
का देऊ उलट्या हाताची?
हा का? आता मी घाबरल असं वाटतं तुम्हाला?
नको घाबरू, घाबरलंच नाही पाहिजे माणसांनी, निर्भयपणे माणूस वागलं पाहिजे.
हा, तुमचं लेक्चर नका देऊ, मला फोन द्या, माझ्या भावाला फोन करायचा आहे. मला मला फोन करायचा आहे, मला फोन द्या.
काय करते फोन करून? पण स्पीकर ऑन करून बोल मग.
हा तुम्ही मला फोन द्या पहिले,
हा सांग, भावाला लावायचा ना, मला माहिती आहे तुझ्या भावाचा नंबर देतो ना, आणि बोल भावा संग काय जे असेल ना, फक्त एकच दोन सांगू नको, म्हणून स्पीकर ऑन केला आता, आणि आता बोल बिंदास.
मला फोन द्या. हॅलो, हा भावड्या मी बोलते. मला नाही राहायचं, तुम्हाला घ्यायला ये. हा हा लगेच ये. नाही नाही मी लय संसार केला रे या म्हाताऱ्यासोबत. याचं पोरग सांभाळ, याचे सून सांभाळ, परत त्या शेतातल्या बाया सांभाळ, कोणा कोणाला सांभाळू सांग ना मी.
बावड्या विचार ना, असं का म्हणून बोल राहिली?
नाही तू येऊन जाय.
मी जवळच उभा आहे बॉस, स्पीकर ऑन करेल
हा मला यायचंय घरी, मला नाही राहायचंय या म्हाताऱ्यासोबत.
म्हाताऱ्यासोबत म्हणजे.
हा ठेवू का? ये लवकर.
आणि मी माझ्या बहीणला बोल, हॅलो हो हे झालं तुझ्या भाऊ येऊ राहिला ना, मी माझ्या बहीणला बोलून घेतो मग.
बोलून घ्या, ज्याला बोलवायचं त्याला बोलवा,
हा ज्याला नाही ज्याला काय घडलं, माझी पाठची बहीण आहे बिचारी.
ज्याला बोलवायचं त्याला बोला.
हा हा बरोबर आहे.
बहीण बहीण म्हणे, माहिती बहीण कशी भाऊ कसा, नका सांगू मला.
अरे तुला काय हा बरं झालं तुला तरी बहीण आहे भाऊ आहे. हॅलो हे अक्का,
हा बोल भाऊ.
मी काय म्हणतो, काय चाललंय?
अं, काय नाही, बरं चाललंय. तुझं काय चाललंय?
अरे माझं काय आहे बा, आता आहे ना बायकोचं गरण सांगायला मला लाज वाटती, पण तुला माहिती आहे ना तिची खोड.
हा
हा तुला एका वाक्यात सांगू का? अहो अक्षरशः आज तिनं काय केलं माहितीये का, तिचा पुरता डबा बनवला आणि चालली ना निघू म्हणजे वावरात.
हा. अगं बाई.
मी आलो तेवढ्यात गावातून.
हा.
आता गावात सप्त्याचं काम चालू आहे, सगळे लोक मला मानतात. सप्त्याची वर्गणी गोळा करायची, कोणतं कीर्तन ठेवायचं, इंदुरीकरचं ठेवायचं का बाबा महाराज सातारकर बोलवायचे का काय, सगळं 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 हे. आणि ती थोडक्यात म्हणजे ना अक्का, तुला आता आहे ना तू पुन्हा म्हणशील भाऊ काही गोष्टी करायच्या अगोदर मला का म्हणून विचारलं नाही, म्हणून तू आहे ना ताबडतोब गाडी पकड आणि येत इथं.
हा.
हा तुझ्या सगळे कामं बाजूला राहू दे.
बरं बरं, एवढं काय झालं रे भाऊ?
अरे आल्यावर सांगायला ना अक्का, तिचा हा तिचा भाऊ पण येऊ राहिला, ये मला.
बरं बरं, येते येते लगेच येते. हा लगेच.
ठीक आहे ठीक आहे, ठेवतो.
या भावाचा फोन आला, लय गडबडीत निघाल. काय भाऊ, लय फोन केला सांगितलं.
ये आता ब- ये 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 ये. अरे ती चाईन बिन तर लावायची ना बॅगची.
अरे चेन सुद्धा लावली नाही, एवढा अर्जंट फोन केला.
पाय पाय ग.
मी घाबरले ना बाबा, म्हणलं बाबा फोन आलाय.
नाही घाबरायसारखं काही नाहीये, हाय घाबरायसारखीच भावजं आहे तुझी वाली.
हा
बरं पडू दे इथं. पाय ए सरे, याला बहीण म्हणतात. चाईन न लावता आली ती फोन केल्या बरोबर.
पण चेन लावली नाही.
चेन तुटली असेल, नाही तर कोणाची तरी बॅग उचलून आणली असेल.
अरे बहीण भावाचं प्रेमच तुला कळतं का?
नाही ग बाई,
हा इतकं नाही, काय झालं काय नाही मा भाऊ भाऊजाईचं, बरोबर आहे ना?
घाबरले मी, चेन सुद्धा लावायची विसरले.
तुम्ही घाबरल्या,
नाही आहे.
हा मग बाई, माझ्या भावा इतकं प्रेम मला कोणीच नाही माझ्या जवळच एवढं.
तुम्ही घाबरल्या, बापरे बाप.
माझ्या भावावर एवढं प्रेम आहे माझं.
आणि ही अवदासा कशी आहे माहिती आहे ना?
भीती वाटते तुम्हाला?
कशी आवडस आहे. हा
हा
भीती वाटते तुम्हाला?
भीती कोणाची वाटत मला नाही
नाही नाही तिला नाही तिला नाही.
घाबरले.
वाटत. कशाला घाबरू, तुला घाबरवील. तू कशी येते मला माहिती.
सरे
हा
हा
अगं तू अवदासा, तू पदरात पडली माझ्यावाल्या, तुझी वाली भीती मला वाटती आणि त्याच्यामुळं आपल्या दोघांची भीती बहिणीला वाटती.
वाटली म्हणून मी आले.
नवरा बायको एखाद्या वेळेस ना बा भावाच्या हातून काही अनर्थ घडू बा, तसा घडणार नाही. मी माझ्या मनावर संयम ठेवतो.
बघा, तुमच्या तोंडातूनच काढलं ना तुम्ही अनर्थ.
काय घडू शकतो पण घडणार नाही. कधी घडला का आतापर्यंत साठ वर्षात?
सगळं घडलं, सगळं घडलं. नका सांगू तुम्ही मला.
अनर्थ कळतो का तुला कशाला म्हणतात? डायरेक्ट बायकोच्या डोक्यात दगड घालणं, बायकोचा खून करणं,
इनडायरेक्टलीच माझ्या डोक्यात दगड टाकलाय तुम्ही.
ए बाई, माझा भाऊ असं काही करणार नाही, मला गॅरंटी आहे माझ्या भावाची.
त्याला अनर्थ म्हणतात. कळलं का?
तुपातून काढलं का लोण्यातून काढलं भावाला?
ए बाई, तुपापेक्षा लोण्यापेक्षा माझा भाऊ गोड आहे.
हा
गुलाबजाम आहे माझा भाऊ, गुलाबजाम.
नाही तर तो भाऊ अक्का अक्का ऐक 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 ऐक, हिच्या
जाईल तिथं गोड बोलल.
गुलाबजाम.
अगोदर फोन कोणाला करेल माहितीये का? हिना हिच्या भावाला फोन केला, अजून पत्ता नाही त्याचा.
हा हा
आता तो ड्युटी करतो, थकतो, तो घरात रिकामा बसत नाही यांच्या वाणी.
नाही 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 त्याला एवढी काळजी असते ना.
आम्ही काय रिकामेच काय, आम्हाला काय संसार.
फोन आला का आली, फोन आला का आली,
अरे
मग भावासाठी यावाच लागत,
कोणी सांगितलं?
ए तस तस
हा नवरा बायकोचे भांडण नाही, यायचं नाही.
भावासाठी यावाच लागत.
नाही का?
नवरा बायकोच्या भांडणं, मग बायकोनी काही करायचं काय?
आ तुरु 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 तुरु.
हा नाही नाही बायकोनी काही करायचं.
अहो अक्का मला डबा केला नाही अक्षरशः, आणि एकटीला डबा केला आणि चालली ना कुशल मळ्यात.
अगो बया, म्हणजे माय भावाला उपाशीच ठेवलं. ए बाई, अशी कशी आहेस तू?
सांग बरं ह्या मुद्द्यावर बोल आता, खरंच डबा केला का मला तू आज?
अवदासा काय
जे
प्रत्येक शब्दाला अवदस अवदस म्हणू नका, प्रत्येक शब्दाला अवदस अवदस म्हणू नका.
शब्द काय मग बा नवऱ्याला कोणी बा बायकोची काय अशी जबाबदारी हे माहित नाही का अजूनपर्यंत?
बरोबर आहे.
एवढा संसार म्हातारे झाले ना तुम्ही. हा मग
मी म्हातारी, माझ्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये किती अंतर आहे?
हा असेल, पण मग आता तुम्ही बी त्यांच्या वयाला आली ना बाई.
हा तुम्ही हाय तरुण, मी झाले म्हातारी, हाय ना?
म्हातारी म्हणायची बात आता ह्या वयात हे भांडणं शोभतंय का तुम्हाला?
हा मग स्वयंपाक केल्यावर काय होत विचारा.
काय होतं काय हो, पण बनवणं तुझं काम आहे.
हा
तू बायको आहे बायको, तुझी जबाबदारी नाही का?
तिचं म्हणणं काय अक्का ऐक ना, तिचं म्हणणं आहे स्वयंपाक केला ना मग एखादी आता स्वयंपाक केलं मी नसेल आलो जेवायला, काही लोक मला आग्रह करतात घुगे साहेब जा जेवण आमच्या घरी, मग हा स्वयंपाक तसाच पडतो, मग माझा स्वयंपाक कुत्र मांजर खातं, मग बिघडलं कुठं?
हा हा बरोबर आहे. हा मग काय बिघडलं?
तिनं आज स्वयंपाकच स्वयंपाकच केला नाही आणि नाही करायची म्हणती, म्हणून मी तुला फोन केला.
कोणाच्या तरी पोटात जात ना. अगं बाई,
आणि राहिला प्रश्न तिच्या भावाचा ना, तिचा भाऊ किती मायाचा आहे, आता पाहून अजून आला नाही.
बरं एक मिनिट एक मिनिट, डब्बा मळ्यात घेऊन जाता कोणाला द्याता विचारा.
कोणाला देता म्हणजे तेच खाता.
काय
असले शेजार सोबत कोणी तर त्यांना एक घास दिला तर काय फरक पडत?
बाई बाई, गुणाचा
हा
अहो कोणाच्या घालावा.
भाऊन गुणाची बहीण ग.
अरे अक्का बर का, तोच ऐक ऐक ऐक, तोच तोच डबा उठला हिच्या पोटामध्ये.
हा देव चांगला आशीर्वाद देत.
ती डायरेक्ट म्हणती तू भाकर नेली का डबा, गावातल्या ज्या बा कामाला यायला असेल ना त्यांना भाजी देतो पोळी देतो, मग बिघडलं कुठं?
काय बिघडलं बाई?
त्यांची भाजी मी खातो, त्यांच्या पोळ्या मी खातो, माझी बाजरीची असेल त्यांना देतो.
हा, हा. आणि वाटूनच खा लागत.
अरे संशयाचं भूतीच्या डोक्यात आहे अक्का. बरं यार आपण आहे ना तिच्या भावाला फोन केला होता, तिचा भाऊ आहे ना इथं जवळच राहतो, चला त्याच्याकडे.
हा हा
का बरं आला नाही तो नकटा?
जायचंय मला, मला जाई. ओ नाकटा चपटा बनवू नका बरं का.
कशी मिरची लागती, चाल तुझ्या भावाकडे चाल, चाल इथं शेजारी राहतो चालतं.
नाही तर काय करशील बाई? चला चला तुझ्या भाव चल पाहू तो भाऊ कस लय काळजी तिचा भाऊ.
या बा पाहिलं का गोरू राहिला.
यो बया पाय गो भावाची तर मस्त झोप चालली.
दाद्या तुला फोन केला होता ना मी.
अरे दाद्या रिकामा एका भांडण मिटायला नवरा बायकोचे, बिचारा काबाड कष्ट करतो, ड्युटी भाऊ ड्युटी होती ना साले, ड्युटी करून आले ना, आणि तेवढ्या तिचा वाला
हा ड्युटी होती ना. हो ड्युटी करून आलो.
बिचारा.
फोन आला पा. हा
काही काही गडबडी चालते ना एवढं.
कळलं का?
दाद्या,
बसा.
हा याला म्हणते माणूस.
ए दाद्या मी काय म्हणते, मला नाही राहायचं या माणसाबरोबर,
काय झालं ताई?
नको राहू बसत खरी.
मला शेजारी पण नाही बसायचंय तुमच्या.
पाय रे ए
बया हे काय बोलले
काय झालं एवढं एवढं तनतन करायला काय झालं अचानक?
अक्का अक्का बस तू बस.
बसा ना.
काय झालं आता?
अरे ह्यांना ह्या वयात सुना लागता, लोक लागतो, बाहेरच्या बाया लागता, शेतकरी लागता, बसा शांत.
ए बोल बोल.
ह्यांच्या ह्यांच्यासोबत वीस एकवीस वर्ष संसार केला, काय भेटलं काय भेटलं मला सांग? वीस वर्ष मी ह्याच्यासोबत राबले, ह्या माणसासोबत जे जे सांगितलं ते ते केलं, त्याच्या बहिणीचं केलं, आईचं केलं, भावंडाचं केलं, सगळ्यांचं केलं, मला काय भेटलं सांग?
अरे उपकार केला का? भेटायसाठी करूच नको ना, निष्काम सेवा कर ना, निष्काम हा कर्तव्य आहे ना.
भेटायसाठी ते आता ते आपलं कर्तव्य आहे. नाही पण मग आपलं कर्तव्य आहे आता, आपलं कु- परिवार आहे, आपलं कुटुंब आहे, प्रपंच आहे,
हा
मग?
ती जबाबदारी आपलीच आहे ना आता. दुसरा नाही करतो ना.
अरे दिवाळीला साडी तूच घेतो, राखी पौर्णिमाला तूच घेतो, त्या दोनच साड्या मी वापरते प्रत्येक वेळेस.
अरे वाटेल तेवढ्या साड्या घेतो ना, त्या साडीला काही अर्थ नाही मी तर म्हणतो, बरोबर आहे ना अक्का?
बाई एवढ्या साड्या घेतल्या तरी माझ्या भावाची बदनामी करते बाई, काय करावा?
आता ह्या बहिणीला मी येवलेची पैठणी देतो, येवलेची पन्नास हजार रुपयाची पैठणी बघ तिच्या अंगावर.
हा
<laughs>
हा हसती पुन्हा,
ही पैठणी
मग
मग मग काय
बया.
अहो ती बुधवारच्या बाजारात भेटते ना शंभर रुपयाची साडी, ती साडी.
बस बस बरं ती ती का होई नाही ना, माझ्या बहिणीला प्रेमाने देतो मी. अक्का तुला आवडली नाही ही रक्षाबंधनाला दिले ना,
हा बाई आवडली माझ्या भावाची म्हणजे हा ती मला प्रेमाचीच माझ्या भावाने
दाद्या
बरं
कशी दिली
मला फारकत घ्यायची, मला नाही राहायचं
आले का आता?
पण आता या वयामध्ये फारकत घ्यायची आता आपले
बस.
पाय दा तूच बस रे भाऊ आता.
पोरं आता झाले, नातवंड झाले, एवढं सगळं झालं नंतर आता
ही कशी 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 बेरड जलमली रे भाऊ, आता तुझी बहीण राग येईल तुला.
नाही नाही राग यायचं काय आता, पण मग आता मला बी आता काय बोलतात ना.
आणि ह्या वयात कुशाल फारकती मागती.
तुमचा कहाणी आहे.
वकील तू बोले ती मॅडम आहे ना कोणची तरी, तिला फोन कर.
हम्म सल्ला सांगू का?
एवढं टोकाची जर भूमिका घेणे मला योग्य तर वाटत नाही.
एकदम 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 सल्ला सांगतो. सगळ्यात महत्वाचं, नवरा बायकोच्या भांडणामध्ये जो पडतो ना त्याला मी मूर्ख समजतो. म्हणजे तुला नाही समजित मूर्ख.
बरोबर आहे
नवरा बायकोच्या भांडणामध्ये शहाण्या माणसाने कधी पडू नये. आणि तू शहाणा आहे, समजदार आहे, तुझा अनुभव माझा अनुभव पंचवीस तीस आज कधी लग्न होऊन मला बत्तीस वर्षे झाले, तसा तुझा अनुभव आहे, तुझ्या वडिलांचा अनुभव आहे. तू आहे ना या मूर्खाच्या नादी लागू नको, वकिलाकडे जाऊ नको, साक्षीदार बी होऊ नको, फिर्यादी होऊ नको आणि आरोपी तर अजिबात होऊ नको. तू ड्युटी कर आणि झोपून नादी लागू.
हिच्या नको.
का का माझा भाऊ आहे, चलल चल दादा चल.
ना चला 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 जाऊन
म्हणजे तुला बी यायचं का वकिलाकडं?
पाहावं लागेल मी येते.
चाललं पाहू आता काय होते.
त्याला बहिणीशी घेणं हाय बर का,
चला
चल चल चल
चला जाऊन
बहिणीला मोकट नाही सोडलंय वाट्यावर त्यांनी.
चल आता चल.
चला मग मी येते बाई.
चल.
मॅडम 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 ऐका ना,
हो नमस्कार नमस्कार मॅडम.
अहो आत्ताशीच आले का तुम्ही?
अहो तुम्हाला मी लय तुमच्या ऑफिस मध्ये पण जाऊन आले मी पा.
या ताई, या इकडे, या इकडे, या इक भाऊ.
अहो तुम्ही ऑफिसमध्ये आले हा, पण मी थोडं लग्नाला गेलेली होती ना.
हां या अक्का इकडे. हां
पण अं, एवढं काय झालं तुम्हाला घाबरायला?
अहो घाबरेलेच होते, आकलीचा पत्ता नाही.
काय झालं तुमचं?
आता हे बहीण भावंड आहे ना, हेच सांगतील.
हा, मला वाटलं यांच्या मुलीचा डिवोर्स आहे, यांनी फोनवर बोलले ना.
हा मी फोनवर बोलले ना मला.
माझ्या संग माझं वय वर्ष साठ आहे आणि हिचं पन्नास आहे. हिला लाज वाटते का? फारकत घ्यायला आली तुमच्याकडं. तुमच्या पायातली काढा हा ना आमच्या तोंडामध्ये आता.
नवरा बायकोचं भांडण आणि आता त्यांचं डिवोर्स करायचं म्हणतायत.
त्या वयात काही फारकत घ्यायची का पण काय?
बरं जाऊ दे, माझ्याकडे किती दिवसांनी केस आलेली आहे.
हा
बरं सांगा मला, तुमचा आजच दिवस करायचा आहे का?
ऐका ना ऐका ना, हा मला आता लगेच करायचंय, लगेच करा लगेच करा,
आजच करायचं आहे,
ऐका ना ऐका ना,
जेवढं लवकर होतं तेवढं पटापट सह्या करा आणि पटकन मला मोकळं करा, ह्या माणसासंग नाही राहायचं.
पण मला प्रोसिजर आहे, मला ती फॉलो करावं लागेल हा.
करा ना करा ना.
हा करा.
तुमचे म्हणजे कारण काय डिवोर्सच्या पाठीमागचं?
हे बघा, हा बाबा घरात लक्ष देते नाही.
हा,
हा परत सुना पोरं बा बाहेरच्या बाया लागता, बाहेरचे माणसं लागता, मला नको ह्या वयात शोभतं का? तुम्हीच सांगा बरं.
वकील साहेब वकील साहेब अहो मला दोन सुना आहे, नातू आहे, पंतू आहे, बागायतदार माणूस आहे मी, गावचा सरपंच पण आहे.
तुमचं म्हणणं हा हम्म हा.
आणि ही खुशाल म्हणती, हिच्या डोक्यामध्ये ना नुसता संशय. मला सांगा, मी प्रेमाने रानामधील ज्या बाया येतात ना त्यांना माझी पोळी भाजी भाकर चांगली असते, आम्ही एकत्र जेवतो आणि हेच हिला सहन होत नाही. ही
अहो प्रेमच लय वरगळतो हो त्यांचं, ज्या ज्याच्यावर त्याच्यावर नाही.
अहो तुम्ही पण नाही का ना, एक एक म्हणजे आता तुमची वाईफ आहे तर त्याच्यासोबत तुम्ही चांगलं बोलायचं, तुम्ही फक्त दुसऱ्यांसोबत बोलणार तर ऑफकोर्स त्यांना वाटणारच आहे ना,
अरे बोलतो ना बोलतो ना. माझी
बाई, माझा भाऊ ना असा गोड आहे ना,
ते होऊ शकतं.
त्या बाई माझी बहीण आहे,
गुलाबजाम आणि गोड आहे, खाल्लं तर तोंडात विरघळून जातो, इतकं गोड आहे.
अहो काय काय सांगू, खा खाऊन तरी घ्या एकदाच भावाला.
आता खाऊन कशाला घेऊ बाई, तुला दिलाय ना एवढा सोन्याचा, तुला दिलाय ना बाई जन्माचा एवढा गोड
हा गुलाबजाम गुलाबजाम गुलाब गुलाबजाम सारखाच करून दिला.
पाहिलं कशी कशी
करून.
लग्न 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 झाल्यावर असा असा होता आणि आता गुलाबजाम पेढा बर्फी लाडू सगळा झालेला आहे तुमचा भाऊ मागून पुढून.
कशी गैरअर्थ लावती, कशी गैरअर्थ करू राहिली पाहिले ना मॅडम.
एक
सगळं झाल्यावर आता भांडण्यात अर्थ आहे का बाई?
मला नाही राहायचं, लगेच सही घ्या तुम्ही.
एक काम करा, मला तेच हवं होतं.
हम्म
हा तुम्ही जे म्हणशाल ते घ्या, पण मला फारकत
तुम्ही तुम्ही फीस किती देणार पण माझी?
बया
घ्यायची.
हे बघा,
दादा पैसे आणले ना?
हो दाद हा
दीड लाख किती लागेल तुम्हाला? दीड लाख.
हा चालेल, मी भरीन.
आणि वरतून तुम्हाला यांची खावटी पण द्यावं लागेल, त्यांचं काही असेल दुखणं खुपणं सगळं तुम्हाला करावं लागेल आणि पोरांचं सुद्धा तुम्हाला करावं लागेल.
मॅडम तुमच्या आशीर्वादाने आणि तिच्या आशीर्वादाने आहे ना मी लखपती करोडपती माणूस आहे.
एक खावटी नाही, मी तिला दोन खावट्या देईल आणि सगळ्या पोरांचं शिक्षण वगैरे नातांचं करूच राहिलो मी. तिला आकलीचा पत्ता नाहीये.
अहो तुम्हाला काय सांगू, माझ्या लग्न माझ्या लग्नामध्ये माझ्या पप्पांनी किती पैसे दिले होते माहिती का?
त्या पाय
हा, तुम्हाला लग्नाचा खर्च द्यावा लागेल, लग्नाचा खर्च द्यावा लागेल.
हुंडा दिला होता, हे दिलं होतं, ते दिलं होतं. अहो नंदनी सुद्धा मागितली.
बापाचं कर्तव्य राहतं ना पोरीचं लगीन करून द्यायचं.
हा, बापाचं कर्तव्य असतं मग मा- लग्नामध्ये पैठणीच
हा? हा मग
शटअप शटअप, तुम्ही
घ्यायची, हेच घ्यायचं, तेच घ्यायचं.
बाई आता तुला फारकत घ्यायची आहे ना, घेऊन टाक, तुझ्या हाऊस होऊ दे चांगली होऊ दे.
शटअप, तुम्ही घरी जाऊन भांडा. अहो घरी जाऊन तुमचं, ओ बाई शांत बसा, घरी जाऊन तुम्ही भांडा.
आका शांत बस, जाऊ दे.
अहो मिरची सारखी कशाला मिरची लावू राहिली आमच्या मध्ये?
काय बाई मिरची, आता मी समज ऐकपानाने सांगत होतो म्हणून मिरची लावी ती.
हे कोण आहे तुमचे?
अहो भाऊ ये, अहो मॅडम तुम्ही या भावाची मुलाखत घ्या, विचारा बिचारा इतका
माझा भाऊ आहे.
तो भाऊ चांगला आहे.
सोजवळ आहे, इतका चांगला आहे, ड्युटी करून आला अक्षरशः.
माझं पण म्हणणं होतं, पण यांनी आता
चांगल्या लोकांची दुनिया नाही. मला एक सांगा, तुम्ही ना आता एक काम करा, हे ना मी प्रिंट काढून घेईल याची आणि फायनल डॉक्युमेंट काढेल याचा,
जाऊ द्या मग आता काय.
हम्म.
आणि आता ही साईन झाली याची पण प्रिंट काढून घेईल आणि तुमचं म्युच्युअल मध्ये तुमचं डिवोर्स मी करून टाकते.
बरं बरं. हा
आणि एक लाख फी म्हणजे पन्नास हजार तुम्ही आजच्या आज मला ट्रान्सफर करून द्या.
माझ्याकडे नका हात करू, मी नाही देणार, मी पन्नास रुपये सुद्धा देणार नाही तर
साईन करा
त्या बाईची हौस आहे
पन्नास.
तुम्ही, तुमचं तुमचं बघून घ्या, मला नका सांगू.
ना, त्यांच्याकडूनच पैसे घ्या, तिच्या भावाकडून घ्या.
अहो फारकत तिला घ्यायची, मला नाही घ्यायची.
आम्ही आम्ही थोडी घेऊ राहिलो, तिचीच हौस आहे, घ्या.
एक काम करा, तुम्ही पहिले पहिले करा, साईन करा,
हा मी करतो, पण मी पन्नास रुपये सुद्धा देणार नाही तर माझी अजून बी इच्छा आहे मॅडम.
तुम्हाला द्यावं लागेल, त्याच्यात लिहिलेलं आहे तसं.
अहो पण आम्ही नाही ना फारकत घेत बाई वकील साहेब.
आपण तुम्हाला द्यावं लागेल.
ए भाऊ तू देशील ना? तुम्ही काही करा तिकडे, तिच्या अंगावर डागडागिने आहे ना ते गहाण ठेवून देऊन टाक, जाऊ तिची हौसच होऊ दे आता. ही सही केली मी.
ठीक आहे चालेल, करतो काहीतरी मी देतो मग आता जाऊ दे.
हा घ्या, चला येऊ आम्ही मग.
आता तुम्ही साईन करा, साईन करा,
तेव्हा तिचा चेहरा पडला, पण अजून बी ती आहे ना बदलायची शक्यता आहे वाटतं.
घ्या. पुढे विचार करत बसले, करून टाका, तेवढी माझी फीज मोकळी होऊन जाईल.
नाही घ्यायची मला वाटतं बरं का भाऊ.
दाद्या
जिरू दे तिची वाली
हा
काय करू?
थोडीशी.
जिरू दे जिरू, जराशी जिरवावाच मा विचार आहे.
मी तर आता भरपूर सांगत होतो, पण मग आता बघ आता तुझा विचार आता नि- निर्णय पर- परपंच तुझा आहे शेवटी.
हम्म
आता तुला काय वाटतं, पैशाचं काय नाही, पैसे मी तर असे भरून देईल, आता बहिणीसाठी द्यावंच लागतील, पैशाचा काही विषय नाही.
नाही थोडासा चेहरा पडला बरं का तिचा,
हम्म हम्म
पण आता बाकीचं पुढचं आयुष्य तुझं,
चेहरा पडला ना,
चांगलाच पडलाय.
अरे माझ्या वाचून घर बिले सुना राहील, माझ्या पोरले ना आवाज देतील आई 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 आई.
तोच विषय झाला ना मग.
लाज वाटायला पाहिजे ना तिला.
काय दोन मिनिटाचं भांडण आहे पण
दोन मिनिटाचं भांडण आहे तेच समज थोडं.
मॅडम
बदलल पाहिजे तिचं मन आता.
नाही नाही
नको.
अहो करा, अहो तुम्ही सुखात तानशान माहिती का, तुम्ही सुखात राहशाल माहेरी, तुम्हाला खूप सुख.
थोडा
आणि हा माणूस तुम्हाला खावटी पण देईल ना, तुम्हाला काय नुसती मजा करायची, नुसती इकडे तिकडे फिरायचं, काय आहे संसारात काही नाही.
सही करू नाही राहिले.
नाही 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 नको मॅडम नको.
अहो एक
नवरा बायकोचे भांडणं होतात, त्यांना होतात, जाऊ द्या, राहू द्या, जाऊ द्या, जाऊ द्या मॅडम.
बाय कशी ठिकाणी आली, ठिकाणी आली ना येईल.
हा येऊ का मग?
या लॉस.
चला हो घरी, चला
कुठे
ये बाय
चला घरी, तुम्ही घरी चला, याच्या पुढे नाटकं नका करत जाऊ.
कुठे घरी?
त्या तुम्ही चला हो, चला.
नीट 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 या बाय, दमबाजी नको करू. काय सांगायचं तुला प्रेम नाही घ्यायची का फारकत?
नाही माल नाही घ्यायची फारकत, पण
हा कशी बोलली बरं मग, आता फारकत घ्यायची नाही ना?
पाहिलं ना भाऊ आम्ही हा
नाही, पण मला
नक्की ना? अरे हो
नाही, मस्त चांगलं झालं.
मला वायदा करा दादा, तुझ्या समोर म्हणते बरं का, ते मळ्यातल्या बायांना डबा द्यायचा नाही, त्यांच्या संग गोड गोड बोलायचं नाही.
हा हो अरे नाही देणार आता, खरंच फारकती घ्यायची नाही ना?
नाही पण तुम्ही मला वायदा करा की ते बायांसंग गोड गोड बोलणार नाही, त्यांना डब्यात घास खाऊ घालणार नाही.
काचा अजिबात. अरे बायाचं तोंड पाहणार नाही, बायाचं तोंड सुद्धा पाहणार नाही तर तुझंच तोंड पाहिजे मी.
अहो तुम्हाला भांडायचं ना ते घरी जाऊन भांडा.
चल चल
चला.
माई शपथ
मन बदल.
चल अक्का, चल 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 बस आता हाटेली जेवण वगैरे करू आपण
चला चल भाऊ चल. हा हा
हो.
फायटर बरं का.
पाय.
आयला खरंच साला आहे गाड्या आपला. चला.
नमस्कार मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? अहो अशा घटना, अशा आगाव बायका बऱ्याचशा कुटुंबाला आहे ती, तशी मला पण भेटली होती. हे सगळं खोटं नाटक एक समाजाला संदेश जावा का बायकोचं नवऱ्याचं भांडण झालंच पाहिजे, भांडणामध्येच खरं प्रपंच होत असतो त्यांचा, पण ह्या टोकाला नाही गेलं पाहिजे. आज माझं वय वर्ष पार साठ, तरीसुद्धा अशा घटना घडतात. तो म्हातारे माणसं कधी कधी फारकती घेतात, पण अशी समजदार बायको प्रत्येकाला भेटावा. वकिलाकडे जाऊन बिचारी परत आली. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. ओके, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.